नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 3 मधून मंगल कल्याण मगरे SC महिला यांना उमेदवारी अर्ज दाखल. पैठण, दिनांक 14 नोव्हेंबर 2025. आज पैठण येथील नगरपालिका निवडणुकीत म्युनिसिपल इलेक्शन प्रभाग क्रमांक 3, वार्ड नंबर 3मधून अनुसूचित जाती महिला राखीव जागेसाठी श्रीमती मंगल कल्याण मगरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आवश्यक कागदपत्रे आणि कायद्यानुसार विहित नमुन्यातील शपथपत्र जमा केले. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उमेदवारी अर्ज ऑनलाईन भरल्यानंतर त्याची छापील प्रत आणि इतर कागदपत्रे सादर करण्याची प्रक्रिया त्यांनी पूर्ण केली. श्रीमती मंगल मगरे यांच्यासोबत त्यांचे समर्थक आणि निवडक नागरिक यावेळी उपस्थित होते. अर्ज दाखल करताना निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचे पालन करण्यात आले. अर्ज दाखल करण्याच्या जागेच्या 100 मीटरच्या परिसरात गर्दी न करता किंवा कोणत्याही प्रकारचे शक्ती प्रदर्शन न करता शांततेत ही प्रक्रिया पार पडली. श्रीमती मगरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रचारमाध्यमांशी बोलताना सांगितले की, प्रभाग क्रमांक 3 मधील महिला, वंचित आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत प्रश्नावर मी लक्ष केंद्रित करून मी काम करणार आहे. प्रभागाचा विकास करणे हे माझे प्रमुख उद्दिष्ट असेल. या उमेदवारी अर्जामुळे प्रभाग क्रमांक 3 मधील निवडणूक आता अधिक चुरशीची होणार असल्याचे बोलले जात आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचवर असेच आपल्या आपल्या शहरातील निवडणुकीचे वारे हे या सदराखाली आपण आपल्या शहरातील वित्तंबित बातमी आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन टच करून आपल्या चॅनलवरील आणि आपल्या शहरामधील सर्व बातम्यांचा वेगवान आढावा घेत राहा. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.